शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांसोबत पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमावेळी हजर राहून पक्षविरोधी काम केल्याबद्दल भाजप कार्यकर्ते गुरुनाथ मटकर यांना भाजपचे सावंतवाडी शहर मंडल अध्यक्ष सुधीर आडुरेकर यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. मालवण येथील हडे गावात ज्येष्ठ नागरिक संघाकडून सत्तर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कुडाळ कसाल मार्गावरील ओरोस जैतापकर कॉलनी हा थांबा अचानक एस टी महामंडळानं रद्द केला होता. मात्र भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या मध्यस्थीनंतर तो पुन्हा सुरू करण्यात आला. विधानसभेत विरोधी उमेदवाराचं काम करणाऱ्या लक्ष्मण उर्फ बाळा नाईक यांचा शिवसेनेत प्रवेश करून जिल्हाप्रमुख संजू परब यांनी महायुतीच्या धर्माचा सरसकट विश्वासघात केला आहे, असा घणाघाती आरोप भाजपचे दोडामार्ग मंडल अध्यक्ष दीपक गवस यांनी केला आहे. यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलचा इन्व्हेस्टिचर समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. प्राथमिक व माध्यमिक विभागातील विद्यार्थी प्रतिनिधींनी पदाची शपथ घेऊन स्वतःच्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या. पालकमंत्र्यांनी पोलीस यंत्रणेला वारंवार अवैध धंद्यांबाबत इशारा देऊन देखील या धंद्यांना संरक्षण देणाऱ्या पोलीस यंत्रणेच्या अब्रूचे धिंदवडे निघाले, अशी टीका मनसेच्या केसरकर यांनी केली आहे. पालकमंत्री नितेश राणेंच्या आदेशाकडे जिल्ह्यातील सरकारी अधिकारी दुर्लक्ष करत आहेत, तर पालकमंत्र्यांची देखील केवळ घोषणाबाजी सुरू आहे, अशी टीका माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केली आहे. भारतीय जनता पार्टीची सिंधुदुर्ग जिल्ह्याची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. या कार्यकारिणीत दोडामार्ग भाजपचे माजी तालुकाध्यक्ष सुधीर आबा दळवी यांची जिल्हा चिटणीसपदी नेमणूक करण्यात आली आहे. मालवण येथे संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय टेबल टेनिस स्पर्धेत सेंट्रल इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी केली आहे. सावंतवाडी शहरातील ऐतिहासिक मोती तलावात निदर्शनात येत असलेल्या मगरीला पकडण्यासाठी आता वनविभागानं सापळा लावला आहे. त्यामुळे नागरिकांच्या भीतीचा विषय ठरलेली ही मगर आता वनविभागाकडून लावण्यात आलेल्या सापळ्यात अडकते का त्याची उत्सुकता नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. इको फ्रेंडली गणपतींचं माहेरघर हे सिंधुदुर्गच असल्याचं मत मालवण सर्जेकोट येथील युवा मूर्तिकार जनार्दन आजगावकर यांनी व्यक्त केलं आहे. सावंतवाडी रोड रेल्वे स्थानकावरती प्रवाशांच्या सोयीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी दोन नवीन व्हीलचेअर उपलब्ध करून दिल्या आहेत. आजारी प्रवाशांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. सावंतवाडी शहरात कोलगाव दरवाजा येथे गटार सफाई न झाल्यानं रस्त्यावरती पाण्याचं साम्राज्य निर्माण होत आहे. याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. कोल्हापूर सर्किट बेंचचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते झालं. यावेळी सरन्यायाधीश गवई यांचा विविध जिल्ह्यातील वकील संघटनांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवरती दोडामार्गमध्ये बाजारपेठा सजल्या आहेत, मात्र बाजारपेठेत उत्साह नसल्यानं विक्रेते चिंतित आहेत. दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाला कोणी वालीच नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रसूती झालेल्या महिलांना ठेवणार कुठे अशी परिस्थिती आहे. हॉस्पिटलकडे पूर्ण दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे.
भाजपमध्ये कमबॅक झाल्यानंतर युवा नेते विशाल परब यांनी प्रथमच वेंगुर्ला तालुका भाजप कार्यालयाला भेट देत पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. इको फ्रेंडली मातीच्या गणेश मूर्त्यांचा संदेश गेली शंभर वर्ष देत वडिलोपार्जित गणेश मूर्त्या घडवण्याची परंपरा वेंगुर्ला तालुक्यातील तुळस येथील कुंभार कुटुंबीय जपत आहेत. देवगड पवनचक्की गार्डन परिसरात पर्यटकांसाठी असलेल्या निवारा शेडचे पत्रे वादळी वाऱ्यानं उडाल्यामुळे पर्यटकांची गैरसोय होत आहे. पीओपीच्या गणेश मूर्तींमुळे पारंपरिक मातीच्या गणेश मूर्ती बनवण्याचं काम मागे पडत चाललं असल्याची खंत गणेश मूर्तिकार दिगंबर लाड यांनी व्यक्त केली आहे. भिवंडी शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था पुन्हा एकदा जीवघेणी ठरले. वंजारपट्टी नाका परिसरात कॉन्क्रीट व फ्लेवर ब्लॉकमधील असमतोल गॅपमुळे दुचाकी घसरून एका डॉक्टरचा मृत्यू झाला आहे. पुणे कोंढव्यातील मिठानगरमध्ये टोळक्यानं वाहनांची तोडफोड करून दहशत माजवल्याची घटना समोर आली आहे. दारूच्या नशेत परप्रांतीयांकडून मनसे प्रमुख राज ठाकरे यांना शिवीगाळ केल्याचा प्रकार समोर आलाय. अंधेरी पूर्वेत महाकाली रोडवरती सुंदरनगर परिसरात राहणारा परप्रांतीय नागरिक सुजित दुबेकडून शिवीगाळ करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्याच्या खोळद गावात पोळा सणाला गालबोट लागलाय. पोळ्याला सकाळी हृदयद्रावक घटना घडली आहे. बैलांना चारण्यासाठी व आंघोळ घालण्यासाठी गेलेल्या पंचवीस वर्षीय तरुणाचा पिढी नदीच्या पुराच्या पाण्यात वाहून जाऊन मृत्यू झालाय. या घटनेमुळे मानकर कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला असून गावावरती शोककळा पसरली आहे. गुजरातच्या अहमदाबादमधील एका शाळेत दहावी शिकणाऱ्या विद्यार्थ्याची आठवीच्या विद्यार्थ्यानं चाकूनं भोसकून हत्या केली आहे. सेवन्थ ॲडव्हेंटिस्ट उच्च माध्यमिक शाळेत घडलेल्या खुनानं परिसरात खळबळ उडाली आहे.